Kingaon या गावात रविवार दिनांक 17 march रोजी रात्री अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहन महसूलच्या गस्ती पथकाने पकडले होते. सदर वाहन पंचनामा करून yawal तहसील कार्यालयात लावण्यात आले होते. दरम्यान सदर वाहन हे 18 march सोमवार रोजी पहाटे 4 वाजता तिघांनी तहसील कार्यालयात येऊन मुख्य गेटचे कुलूप तोडून CCTV camera फोडून पळून नेले. ही घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर yawal police ठाण्यात दिनांक 18 march सोमवार रोजी दुपारी 12 वाजून 45 मिनिटाला 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Kingaon या गावात 17 march रविवार रोजी रात्री महसूलचे गस्ती पथक तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली गस्तीवर होते. सदर पथकात तलाठी वसीम तळवी, शरीफ तळवी, ईश्वर कोळी, मिलिंद कुरकुरे, कोतवाल समीर तळवी यांचा सहभाग होता. या पथकाला रात्री विना क्रमांकाचे अशोक लेलँड कंपनीचे वाहन वाळू वाहतूक करताना दिसून आले. तेव्हा या पथकाने तातडीने तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना माहिती दिली आणि सदर वाहन kingaon गावात पंचनामा करून yawal तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आले. दरम्यान सोमवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास भूषण विठ्ठल कोळी, विठ्ठल भाऊलाल कोळी व स्वप्नील तुषार कोळी तिघे राहणार रिधूर, तालुका जिल्हा जळगाव हे आले आणि त्यांनी तहसील कार्यालयाच्या आवारातील मुख्य गेटचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यापैकी एक कॅमेरा फोडून टाकला आणि नंतर आवारात लावलेले विनाक्रमांकाचे सदर वाहन पळवून नेले. हा प्रकार सकाळी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी kingaon येथील कोतवाल गणेश रमेश वराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 3 जणांविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वसीम तळवी करीत आहे. Yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.